मित्रांनो नमस्कार. काल शेवटी धंगेकर गेले. काँग्रेस पक्ष सोडून त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. बरेच दिवस याची चर्चा होती की ते काँग्रेस सोडून जातील आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि शेवटी त्या चर्चेला काल पूर्णविराम लागला आणि ते स्वगृही परत गेले अशा पद्धतीच्या बातम्या ह्या सगळीकडे आल्या. खरं तर ते स्वगृही गेलेले नाहीत, जसं ते सोडून गेलेत तसं शिवसेना सोडून गेलेल्या लोकांच्याकडे ते गेलेत. कारण स्वगृही म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जायला हवं होतं, परंतु तसं न करता ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेत. म्हणजे ही सोडून गेलेले आणि तेही सोडून आलेले असं या दोघांचा मिलाप काल घडला. आपण जर नीट महाराष्ट्राच्या राजकारणाकडे मागच्या काही दिवसाकडे जर पाहिलं, लक्ष दिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात काय चाललं आहे याचा एक सहज अंदाज आपल्याला येऊ शकतो. कारण जेवढे म्हणून प्रवेश होत आहेत त्यातले जास्तीत जास्त प्रवेश हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत होत आहेत. याचं कारण काय माहिती का तुम्हाला? कारण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याबद्दल ही ख्याती आहे की हे कार्यकर्त्यांना, नेत्यांना पैसे कमावून देतात. आणि आपल्याला माहिती आहे की आता निवडणुका अशात किती खर्चिक झाल्यात. ज्या ज्या ठिकाणी म्हणून जे जे म्हणून उमेदवार पराभूत झालेत, पडलेत, त्यांनी आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा मार्ग धरला आहे. आमच्या गंगाखेड विधानसभेचे पराभूत उमेदवार विशाल कदम यांनीसुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रवेश केला. ते विधानसभा लढले होते, बऱ्यापैकी त्यांचा खर्च झाला असं मी ऐकून आहे. आणि मग आता हा खर्च कुठून वसूल करायचा किंवा रिकवर करायचा, त्याचा काय मार्ग असू शकतो याचा विचार कदाचित त्यांनी केला असेल. आणि महाविकास आघाडीचे जे आमदारांची संख्या आहे, जेवढे काही थोडे बहुत आमदार त्यांचे निवडून आलेत त्यांचं तर आता काही 5 वर्ष काही होणार नाही, होण्यासारखं कुणाचं आहे तिथे आपण गेलं पाहिजे अशा पद्धतीची भावना कदाचित त्यांनी ठेवली असेल. तीच भावना धंगेकरांनी ठेवली असेल. कारण धंगेकर जेमतेम काही महिन्यासाठी आमदार झाले, त्याच्यानंतर परत त्यांनी खासदारकी पण लढली, त्याच्यानंतर परत आमदारकी लढली, म्हणजे 3 निवडणुका त्यांनी जवळपास पाठोपाठ लढल्या आणि त्यापैकी एकाच निवडणुकीत ते निवडून आले, बाकी 2 निवडणुकात त्यांचा पराभव झाला. त्याच्यामुळे खर्चही बराच झाला असेल. आणि मग हा खर्च कुठून रिकवर करायचा, कुठून हा वसूल करायचा, तो मार्ग त्यांनी कदाचित या निमित्ताने निवडला असावा असं वाटतं. कारण आपल्याला माहिती आहे निवडणुका खूप खर्चिक झाल्यात. आता जे करतात त्यांनाच खर्च असतो हा भाग वेगळा, जे उमेदवार खर्च करत नाहीत त्यांना खर्चही त्यांचा फारसा होत नाही. अगदी आता ते उमरग्यामधून जे स्वामी म्हणून आमदार निवडून आलेत त्यांचा फारसा काही खर्च झालेला नाही, उलट लोकवर्गणीमधून पैसा गोळा होऊन ते निवडून आले. आणि ज्ञानराज चौगुले काहीतरी तिथे आमदार होते 3 टर्म, त्यांच्यासारख्या धनाढ्य आणि बलाढ्य उमेदवाराचा स्वामींनी पराभव केला.
अशीही उदाहरणं महाराष्ट्राच्या या पैशाच्या आणि खर्चिक निवडणुकांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. परंतु जास्तीत जास्त निवडणुका ह्या खरंच खर्चिक झाल्यात. मतदार मतासाठी पैसे घेत आहेत, कार्यकर्ते काम करण्यासाठी पैसे घेतात, पोलचीट वाटायसाठी पैसे घेतात, रोज कुठल्या तरी ढाब्याचे त्यांना पास द्यावे लागतात, दारूचं वाटप करावं लागतं, अशा अनेक सुरस कथा. आता जे प्रमुख नेते असतात त्यांची तर सौदेबाजी वेगळीच असते. मग माझ्याकडे एवढे कार्यकर्ते आहेत, एवढे जिल्हा परिषदचे मेंबर आहेत, मग मला किती देणार, ते प्रकार परत वेगळाच असतो. म्हणजे असं करत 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 उमेदवाराचा खूप खर्च होतो. गाड्या, घोडे, जेवणं खावणं, लोकांना वाटायचे पैसे, यंत्रणेला लागणारा पैसा, काही लोकांना तर पक्षालासुद्धा पैसा द्यावा लागतो तिकीट हवं असेल तर वगैरे, असं पण कथा आपल्या ऐकण्यामध्ये. त्याच्यामुळे खूप खर्च होतो, काही कोटीमध्ये खर्च होतो. म्हणजे 20 कोटीपासनं पुढंच आकडे सगळ्या उमेदवारांच्या आपल्या ऐकण्यामध्ये येतात. प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्येक उमेदवाराचे, म्हणजे साधारणतः सगळ्या उमेदवारांची जर बेरीज घातली एका विधानसभा निवडणुकीच्या खर्चाची तर ती 50 कोटीपासनं 100 कोटीपर्यंत कुठेही जाते. आणि त्याच्यापेक्षाही जास्त निवडणुकीचा खर्च झालेले मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये असतील किंवा आहेतही असं म्हणावं लागेल आपल्याला. तसं ह्या निवडणुका खूप खर्चिक झाल्यामुळं आता जे जे म्हणून उमेदवार पराभूत झाले त्यांना हा प्रश्न पडला आहे की हा सगळा झालेला एवढा मोठा खर्च काढायचा कुठून, वसूल करायचा कुठून, रिकवर करायचा कुठून. तर मग त्यांना जो एक मार्ग दिसतोय तो दिसतोय एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे आपण जर गेलो तर पुढच्या 4-1 वर्षामध्ये हे आपल्याला चांगल्यापैकी पैसे कमवून देतील आणि मग एक 4-1 वर्ष आपण यांच्याकडनं पैसे कमवल्यानंतर ठरवू काय करायचं ते पुढं, नाही का. म्हणजे पुढची जी निवडणूक येईल लोकसभेची किंवा विधानसभेची तेव्हा काय करायचं याचा निर्णय आपण नंतर घेऊ, पण सध्या तरी पुढची 4 वर्ष आपण असं रिकामं घरी बसून राहण्यापेक्षा किंवा कुठूनच आपल्याकडं काही पैसे नाही येण्यापेक्षा किंवा आमदनी न होण्यापेक्षा आपण ह्या पैसे कमवून देणाऱ्या नेत्यांकडे जाऊया, यांच्या पक्षात प्रवेश करूया आणि मग यांच्या माध्यमातून एकदा आपण पैसा कमवला, उभा केला की मग पुढची राजकीय दिशा वेगळी ठरवता येईल, काय बांधिलकी नाही आपली कुठेही, नाही का. अशा पद्धतीची भावना घेऊन हे कार्यकर्ते या दोन नेत्यांकडे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रवेश करतात असं आपल्याला दिसतं. कारण आता बघा, नाही आता असे प्रवेश करून त्यांचं राजकीयदृष्ट्या तर काही होणार नाही, कुठं काही त्यांना तिकीट मिळणार नाही, कुठं काही त्यांना निवडणूक लढवायला मिळणार नाही, पण तरीही हे प्रवेश करतायत. पैसे कमावणं हा जर एकमेव म्हणजे मार्ग जर सोडला तर दुसरं काही कारण आपल्याला दिसत नाही. हे एकमेव कारण असेल की ज्या कारणासाठी हे लोक या दोनच नेत्याकडे चाललेत, दुसऱ्या कुठल्या पक्षात तर फारसे काही प्रवेश होताना दिसत नाही आहेत आपल्याला. त्याच्यामुळे या दोन नेत्याकडे प्रवेश होताना ते आपल्याला दिसत आहेत आणि महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय याचा अंदाज आपल्याला सहज येऊन जातो.
महाराष्ट्रात सध्या हे चाललं आहे. इतकं जास्त पैशांचं महत्त्व महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये आता आलेलं आहे. कुठंतरी इतर राज्यांच्या बाबतीमध्ये ऐकत होतो आपण, पण ते लोन किंवा ते चित्र आता आपल्यालासुद्धा महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. तत्त्व नाहीत, काही विचार नाहीत, काही प्रतिबद्धता नाही. कुणीही ते लोटा असतो ना, बिनपेंद्याचा लोटा असं एक शब्दप्रयोग पूर्वी काळी होता, तसं घरंगळत जातो. बिनपेंद्याचा जो लोटा असतो तो कुठेही घरंगळत जातो. तसं हे कुठेही घरंगळत जाणारे राजकारणी नेते हे आपल्याला आता महाराष्ट्रात पाहायला मिळत आहेत. आता हे धंगेकर हे पूर्वी शिवसेनेमध्ये होते, तिथून अजून मनसेत गेले, परत अजून कुठंतरी गेले, काँग्रेसकडे आले. आता काँग्रेसने यांना काय कमी केलं होतं? यांना काँग्रेसने आमदारकीचं तिकीट दिलं, हे निवडून आले. पण अशा मतदारसंघातनं निवडून आले की जिथं वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून येत होता, तिथनं हे निवडून आले. पक्षाने परत लोकसभेला यांनी हट्ट केला म्हणून यांना तिकीट दिलं. खरं तर लोकसभेला यांना तिकीट देण्याचं काहीच कारण नव्हतं. हे आमदार होते, पुढची आमदारकी हे लढवू शकले असते, पण यांनी हट्ट केला, तिकीट घेतलं, पक्षाने दिलं, लढले, पडले. पुन्हा पक्षाने आमदारकीला तिकीट दिलं, लढले, पडले. आता त्याला पक्षाने काय करावं? तुम्हाला जर निवडून येता येत नसेल तर पक्षाचा काय दोष आहे? परंतु गेले पक्ष सोडून. आणि ज्या मतदारसंघातनं हे आमदारकीला निवडून आले होते तो भाजपचा गड आहे. फक्त ब्राह्मण समाजाला तिकीट दिलं नाही गिरीश बापट यांच्यानंतर, म्हणून ब्राह्मण समाज नाराज झाला. जो काही भारतीय जनता पक्षाचा मुख्य मतदार आहे ब्राह्मण समाज, तो नाराज झाला आणि त्या नाराजीचं एक फळ म्हणून भारतीय जनता पक्षाला फटका बसला आणि धंगेकरांच्या झोळीमध्ये आमदारकी पडली. ते चित्र जास्त दिवस राहिलं नाही, कारण शेवटी ब्राह्मण समाज भारतीय जनता पक्षावर किती दिवस नाराज राहू शकतो? तेवढे दिवस राहिला आणि परत आपलं पहिले जे काही त्यांचं मूळ प्रतिबद्धता होती, कमिटमेंट होती ज्या पक्षाशी, राजकीय विचारसरणीशी, त्याच्याकडे तो परत गेला आणि धंगेकर दोन्ही निवडणुकीत पडले. तर याच्यात काँग्रेस पक्षाचा काय दोष आहे? खरं तर लोकसभेला काँग्रेस पक्षाने यांना उमेदवारी न देता एखाद्या चांगल्या उमेदवाराला पुण्यामधनं उमेदवारी द्यायला हवी होती. जसं की मागच्याच वेळेस शरद पवार साहेबांनी गायकवाड यांना त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी असं, प्रवीणदादा गायकवाड यांना तिकीट द्यावी असा आग्रह धरला होता पवार साहेबांनी. त्यावेळेसही पक्षांनी तिथं न ऐकता जोशींना तिकीट दिलं आणि आता परत ती संधी होती, पण तरी परत एकदा काँग्रेस पक्षाने धंगेकरांना तिकीट दिलं. म्हणजे प्रवीणदादा गायकवाड जर त्यावेळेस जर उमेदवार राहिले असते अगदी पहिल्यांदासुद्धा, तर काँग्रेस पक्षातलं पुण्यातलं चित्रच वेगळं राहिलं असतं. आज काँग्रेस पक्षाची पुण्यामध्ये अशी अवस्था आहे की एक नेतृत्वहीन पक्ष त्या पुण्यासारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये आणि झपाट्याने वाढणाऱ्या शहरामध्ये काँग्रेस पक्ष आज जवळपास नेतृत्वहीन असल्यासारखा आहे. मध्ये या धंगेकरांच्याबद्दल एक आशा निर्माण झाली होती की हे नेतृत्व करतील, परंतु हे तर पळपुटे निघाले, हे पळून गेले. आता वाईट काळामध्ये संघर्ष करायचा नाही अशा पद्धतीचा भूमिका ह्यांनी घेतलेली आहे, त्याच्यामुळे आता नेतृत्वच उरलं नाही. हेच जर गायकवाडांना जर त्यावेळेस उमेदवारी दिली असती तर आत्तापर्यंत एक सक्षम नेतृत्व त्यांच्या रूपाने पुणे शहरामध्ये काँग्रेस पक्षाचं तयार झालं असतं. ठीक आहे, कोणत्या पक्षाला कधी यश मिळत नाही, परंतु मुख्य गोष्ट अशी असते की तुम्हाला नेता लागतो.
ज्या नेत्याच्या सावलीमध्ये, त्याच्या छत्रछायेखाली इतर कार्यकर्ते, छोटे छोटे नेते, पदाधिकारी हे स्वतःला सुरक्षित महसूस करू शकतील आणि ती क्षमता गायकवाड यांच्यामध्ये निश्चित होती. पण काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत राजकारणाने ती पण गमावली. आणि आज काँग्रेस पक्ष जवळपास पुण्यामध्ये नेतृत्वहीन अशा परिस्थितीमध्ये येऊन उभा आहे आणि याला स्वतः काँग्रेस पक्ष त्याचे निर्णयच जबाबदार आहेत. असे जे हे उपरे असतात ना धंगेकरांसारखे, यांचे मर्यादित लाड करायचे असतात. काँग्रेसने खूप जास्त लाड केले, धंगेकरांना काँग्रेस ओळखायला कमी पडली असं म्हणण्याची ही आता परिस्थिती. भुरटे भामटे काही राजकारणी असतात, त्याच्यापैकी एक मला हे धंगेकर आहेत असं वाटतं, कारण ज्या पद्धतीने हा त्यांचा सगळा प्रवास घडला. परंतु हे अशा पद्धतीचे अनेक नेते सध्या महाराष्ट्रात आहेत जे उडी मारण्याच्या तयारीत आहेत, म्हणजे महाविकास आघाडीकडनं महायुतीकडे, हा पक्ष नाही तर तो पक्ष, नाही तर तो पक्ष. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त संख्या ही पराभूत उमेदवारांची आहे, कारण त्यांना पुढच्या चार वर्षामध्ये झालेला खर्च काढायचा आहे आणि पुढच्या निवडणुकीसाठी अजून निधी उभा करण्याच्या दृष्टीने त्यांना तयारी करायची. म्हणून अक्षरशः महायुतीच्या नेत्यांकडं, त्यातल्या त्या तीन पक्षाच्या नेत्यांकडं चकरा मारणं चालू आहे, त्यांचे उंबरठे झिजवणं चालू आहे. अशाच पद्धतीचा एक नेतृत्व परभणीचं सुद्धा आहे की जे या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. त्यांचं तर काही कुणापासून लपलेलं नाही आणि त्यांनासुद्धा काँग्रेस पक्षाने ते जेव्हापासून काँग्रेस पक्षात आले काही कमी केलं नाही. त्यांच्या मनावरतीच सगळा परभणीमधला काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाने चालवला. काँग्रेस पक्ष कुठेही कमी पडला नाही आणि ते काँग्रेस पक्षाकडनं मंत्री झाले, आमदार झाले, त्यांच्या पत्नी महापौर झाल्या, म्हणजे सगळं काही त्यांना काँग्रेस पक्षाकडनं मिळालं. इतकंच नाही, त्यांच्या आयुष्यात ते जे एकदाच खासदार झाले होते ती खासदारकीसुद्धा काँग्रेस पक्षाकडनं त्यांना मिळाली होती. पण तरीही आज ते काँग्रेस पक्षातनं दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात गेलं पाहिजे या मानसिकतेमध्ये आहेत. अनेक भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या त्यांनी भेटी घेतलेल्या आहेत, असं जगजाहीर आहे. त्याला काय मी काही नवीन सांगतो अशातला प्रकार नाही, पण हे असं सगळीकडे घडत आहे. जवळपास पराभूत उमेदवार हे या तीनपैकी एका पक्षाकडे जाण्याच्या विचारात आहेत आणि त्याचं मुख्य कारण आहे की त्यांना पैसे कमवायचे, झालेला खर्च भरून काढायचा आहे आणि पुढच्या निवडणुकीसाठीच्या खर्चाची तयारी त्यांना करायची आहे. फक्त एवढ्याच कारणासाठी ते इकडे जात आहेत. आणि म्हणून मी म्हणालो की महाराष्ट्रात चाललंय तरी काय, हे जाणकार मतदारांनी, शहाण्या मतदारांनी हे ओळखलं पाहिजे की महाराष्ट्र इतका पैशाच्या आहारी गेलेला आपण पूर्वी कधीच पाहिला नव्हता जेवढा हा आत्ता चालला आहे. आणि राजरोसपणे हा नेता पैसे कमवून देऊ शकतो, तो नेता पैसे कमवून देऊ शकतो, म्हणून त्याच्याकडे चला, म्हणून ह्याच्याकडे चला, हे जी राजरोस मानसिकता जी झालेली आहे ना, ही खूप चिंताजनक आहे. याच्यामध्ये कुठेही सामाजिक प्रतिबद्धता नाही, याच्यामध्ये कुठेही वैचारिक प्रतिबद्धता नाही, याच्यामध्ये कुठेही तात्विक प्रतिबद्धता नाही, काही देणं घेणं नाही. पैसा, पैसा आणि पैसा, पैसा हेच एकमेव निर्णय घेण्याचं कारण बनत चाललेलं आहे आणि हे महाराष्ट्रासाठी खूप घातक आहे. अशाच जर निवडणुका वरचीवर होत राहिल्या तर कोण कुणाच्या पक्षात राहणार नाही, कुणाला कशाचं सोयरसुतक राहणार नाही. आता हे जे सगळे गेले, समजा एकनाथ शिंदे गेले, आपण ईडी म्हणतो, हे म्हणतो, ते म्हणतो, अजित पवार गेले, तेही ईडी वगैरेचा विषय होता. हे जे नेते आता चालले त्याच्यात तर ईडी नाही ना काही नाही, ह्याला फक्त पैशाची शिडी आहे, दुसरं काही नाही.
पैशाच्या शिडीवरती चढून वरती चढायचं. यांना तर ईडी पण नाही, फक्त शिडी आहे. परंतु हे सगळं महाराष्ट्रात घडत चाललं आहे. ह्याने आपण सगळ्या लोकांनी, जाणकार मतदारांनी, नागरिकांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की नेमकं महाराष्ट्रात चाललंयच काय. असा महाराष्ट्र पूर्वी कधीच नव्हता. महाराष्ट्र एवढा नासवला गेला. हा जातीगत पातळीवरती महाराष्ट्र नासवला गेला आहे. महाराष्ट्र पैशाच्या बाबतीमध्ये नासवला गेला आहे. महाराष्ट्र वैचारिक बाबतीमध्ये नासवला गेला आहे. महाराष्ट्र सांस्कृतिकदृष्ट्या नासवला गेला आहे. काहीच महाराष्ट्रामध्ये शिल्लक राहिलेलं नाही. ते ज्या पद्धतीने सभागृहामध्ये हे नेते बोलतायत ना, राणे वगैरे, जी पातळी खाली घातलेली आहे बोलण्याची सभागृह, लाज वाटत नाही यांच्या जीवाला की आपण काय बोलतोय, कुठं बोलतोय, ह्याचा महाराष्ट्रातल्या जनतेला काय आपण संदेश देतोय. आणि हे सगळं उघड्या डोळ्यांनी सगळ्या पक्षाचे सगळे नेते बघतायत. प्रत्येक पक्षाच्या शीर्ष नेत्यांनी, जबाबदार नेत्यांनी यांना झापलं पाहिजे की ही भाषा सभागृहात आणि सार्वजनिक ठिकाणी तुमची चालणार नाही. तुम्ही एकट्यात बैठकीत काही का बोलेनात, परंतु सार्वजनिक ठिकाणी, सभागृहामध्ये, जाहीर सभांमध्ये, पत्रकारांच्या समोर बोलताना तुम्ही थोडंसं आपल्या भाषेला लगाम घाला. अशा पद्धतीचा दम सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांना, नेत्याला दिला पाहिजे. परंतु हे होताना दुर्दैवाने दिसत नाही. म्हणजे खास करून भारतीय जनता पक्ष, ठाकरेंची शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना याचे तर नेते तर म्हणजे तोंड सोडून बोलतात, त्यांना कशाचीच चव नाही असे म्हणण्याची वेळ आपल्याला त्या ठिकाणी दिसते. परंतु हा महाराष्ट्र असाच आता करून ठेवला आहे, नासवून टाकला आहे महाराष्ट्र, सर्व दृष्टीने महाराष्ट्र नासवला आहे. म्हणून आपली खूप मोठी जबाबदारी आहे की मी आशावान माणूस आहे बघा. आत्ता असा निकाल लागला म्हणजे पुढच्या निवडणुकीत असाच निकाल लागेल असं मानणाऱ्यापैकी मी नाही आहे. माणसाला नेहमी सुधारणेला जागा असते, माणसाला नेहमी दुरुस्तीची संधी असते आणि ती संधी आणि ती जागा महाराष्ट्रातला सुजाण नागरिक, महाराष्ट्रातला सुजाण मतदार नक्की घेईल. या अशा प्रकारच्या आशावादाचा मी धनी आहे. मला हा आशावाद आहे, मला ही आशा आहे की ही संधी आणि ती जागा महाराष्ट्रातला सुजाण नागरिक आणि सुजाण मतदार नक्की घेईल. आणि जे काही महाराष्ट्रात चाललंय, लोक का कोणत्या पक्षात चाललेत, कशासाठी माणसं प्रवेश करतायत हे आपण समजून घेतलं पाहिजे. यासाठी हा मी व्हिडिओ केला आहे. त्याच्यामुळेच मी विचारतो तुम्हाला, महाराष्ट्रात नेमकं चाललंय तरी काय?